Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी सात ऑगस्ट रोजी सोलापूरमध्ये होणाऱ्या मराठा समाजाच्या शांतता रॅलीचं निमंत्रण जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वतीनं मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना देण्यात आले. या भेटीदरम्यान मराठा समाजासह बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना नोकरी, शिक्षण आणि आरक्षणामधील सध्या उद्भवत असलेल्या अडचणींविषयी चर्चा करण्यात आली.
पैसे जरी घेतले वापस देतो म्हणले अकोला आता सांगितले गेले आता गेले त्यांना दिला मंगळवार दिला त्यांनी आपल्याला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.